आमच्या झाडाच्या कैऱ्या आहेत तोडलेल्या, स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता मी याचं गोड लोणचं बनवणार आहे आणि मी घरीच कट करणार आहे. तुम्ही बघू शकताय. हे अशा प्रकारे आपण सगळ्या कैऱ्या कट करून घेणार आहोत. मी दरवर्षी घरीच कैऱ्या कट करते. हे अशा प्रकारे आपण सगळ्या कैऱ्या कट करून घेतलेल्या आहेत. आता ह्याला मी उन्हात सुकवणार आहे. पूर्ण ह्यातलं पाणी सुकेपर्यंत उन्हामध्ये वाळवणार आहे आणि संध्याकाळी लोणचं घालणार आहे.
आपने जिसको कॉल किया है वो फोन में व्यस्त है.
आपण पाहू शकता, हे अशा प्रकारे मी सगळ्या कोया सुकून घेतलेल्या आहेत उन्हामध्ये. आता ह्याचं मी गोड लोणचं बनवणार आहे. त्यासाठी आपण साहित्य बघू शकता. अर्धा लिटर तेल गरम करून घेतलेलं आहे. हा लोणच्याचा मसाला आहे बेडेकर. लवंग घेतलेले 1 चमचा, दालचिनी घेतलेली आहेत आपल्या अंदाजेनुसार तुकडे, लसूण घेतलेला आहे पावशेर बारीक करून, मीठ घेतलेलं आहे अर्धी वाटी, अर्धी वाटी लाल तिखट, अर्धी वाटी हळद, खडा हिंग आहे बारीक करून घेतलेला आहे आणि ही मोहरी बारीक करून घेतलेली आहे. 1 किलो गूळ आहे. आता मी हा बारीक केलेला लसूण टाकत आहे तेलामध्ये. अशा प्रकारे आपला लसूण चांगला ब्राऊन झालेला आहे तेलामध्ये. आता टाकणार आहे लवंगा, 1 चमचा लवंग घेतली होती, दालचिनी, 1 वाटी मोहरीची डाळ. चांगलं हलवून घेऊया आपण हे. आता ह्याच्यामध्येच टाकणार आहे मी अर्धा वाटी हळद, आता टाकणार आहे अर्धा वाटी लाल तिखट. हे खडा हिंग मी बारीक करून घेतलेला आहे, हे बेडेकर मसाला आणि अर्धी वाटी मीठ. आता हे चांगलं आपण हलवून घेऊया.
बघू शकताय तुम्ही कलर किती छान आलेला आहे. आता हे सगळं थंड झालं की आपण याला फोडीला लावून घेणार आहोत. हा थंड झालेला मसाला आता मी कैऱ्यांना लावून घेणार आहे. ह्या 3 डझन कैऱ्या आहेत आपल्या, तर मी लावते आता. चांगलं आपण हलवून घेऊया. हे सगळ्या कैऱ्यांना अशा प्रकारे मसाला लावून घेतलेला आहे. आता टाकणार आहे गूळ. आयुर्वेदिक गूळ आहे हा. 1-2 वर्ष ह्या लोणच्याला काहीच होत नाही, एकदम चांगलं राहतं. एकदम साध्या सोप्या पद्धतीत असं लोणचं बनवायचं, खराब होत नाही, काही नाही, 1-2 वर्ष चांगलं राहतं. ते अशा प्रकारे मी गूळ मसाले सगळं लोणच्याला लावून घेतलेलं आहे कैऱ्यांना. आता हे रात्रभर असंच पाटीत ठेवणार आहे मी आणि उद्या सकाळी भरणीत भरणार आहे. आता ह्या गुळामुळं मिठामुळं ह्याला पाणी सुटतं. रात्रभर ही पाटी अशीच ठेवणार आहे. बघा, बघू शकताय तुम्ही कलर हे किती छान आलेला आहे. ह्याला एकदम मस्त गोड आंबट तिखट असं हे आपलं लोणचं तयार झालेलं आहे. 1-2 वर्ष ह्या लोणच्याला काहीच होत नाहीये. तुम्ही बघू शकताय आपलं लोणचं मी रात्रभर अशीच पाटीत ठेवलं होतं झाकून. तसं गुळामुळे ह्याला छान असं पाणी सुटलेलं आहे. आता मी भरणीमध्ये भरणार आहे. लोणचं केल्यावर एक दिवस असंच पाटीत ठेवायचं. आता मी ह्याला भरणीत भरते. मी ही काचाची भरणी स्वच्छ धुवून वाळवून घेतलेली आहे. काल दिवसभर उन्हाला होती. आता भरूया आपण. हे आपल्या घरच्या झाडाच्या कैऱ्या आहेत. आम्ही दरवर्षी घरच्याच झाडाच्या कैऱ्याचं लोणचं घालतो, विकत आणत नाही. 8 ते 9 झाडं आहेत आपल्या आंब्याचे. असा खमंग आपल्या लोणच्याचा वास सुटलेला आहे. मस्त असं आंबट गोड तिखट आपलं लोणचं तयार झालेलं आहे. हे झालेलं आहे आपलं आंबट गोड तिखट लोणचं तयार. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.